यंदाच्या आषाढी महापूजेचा मान नाशिकच्या नांदगावमधील उगले दाम्पत्याला मिळालेला आहे. हा मान मिळाल्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झालाय, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या कुटुंबियांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
आषाढी एकादशीला पांडुरंगाचं दर्शन व्हावं ही सर्वच वारकऱ्यांची एक इच्छा असते आणि अशाच पद्धतीने वारीला निघालेले नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील जातेगावातील एक जे शेतकरी कुटुंब होतं, उगले कुटुंब, त्यांना आज मुख्यमंत्र्यांसोबत शासकीय पूजेचा मान मिळाला. माझ्यासोबत उगले कुटुंबाचे सदस्य आहेत. काय सांगशाल, काय भावना आहे तुमची पहिली?
आम्हाला खूप आनंद झाला का या पूजेचा मान मिळाला. तर आम्हाला संध्याकाळी फोन आला 10:30 वाजता की तुमचं सिलेक्शन झालं आई वडिलांचं, तर मग तुम्ही 2 वाजेनंतर पूजेला बघू शकता फोन आप टीव्हीवर. तर
साधारण किती दिवसापासून ते वारी करतात आणि ह्यावेळेस ते कधी वारीला गेले होते?
तर साधारण ते 10-15 वर्षापासून वारीला जातं. तर ह्या वर्षी थोडेसे लेट झाले होते 2 दिवस पावसामुळे आणि जरा घरी काम बाकी होतं शेतीचं, तर थोडंसं ते काम आटपून मग पुण्यामधून मग ते पुढे पायी दिंडीत गेले.
आज मुख्यमंत्र्यांसोबत त्यांना पूजेचा मान मिळाला, राज्यभर त्यांचं नाव होतं. अशा वेळेस तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाची काय भावना?
आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला.
तुम्हाला हे कधी कळलं आणि मग तुम्ही हे सगळा जो सोहळा जो आहे तो कशा पद्धतीने बघितला?
आम्ही खूप आनंदानं बघितला. तर हे 10:30 वाजता कळालं, पण आम्ही प्रत्यक्षात 2-2:30 वाजेनंतर आम्ही फोन टीव्हीवर बघितलं, तर त्यावेळेस खूप आनंद झाला.
आपण जर पाहिलं तर उगले कुटुंबाला जो शासकीय पूजेचा मान मिळाला त्यामुळे कुटुंबाला तर आनंद आहेच आहे, त्याचबरोबर ग्रामस्थांना देखील आनंद आहे आणि ही जी शासकीय पूजेचा मान मिळाला ती कुठेतरी पांडुरंगाचीच कृपा आहे अशी काहीशी भावना जी ती या ठिकाणी कुटुंब आणि ग्रामस्थ व्यक्त करताना दिसत आहेत. निलेश वाघ, NDTV Marathi, Jategaon, Nandgaon, Nashik.